नमस्कार, मराठी मंडळीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मेरी बिल्ली आणि मेरे कुछ म्याव, करायला गेलं काय आणि झाले वर पाय. आता या दोन म्हणींचा आणि या व्हिडिओचा काहीही संबंध नाही आहे बरं का. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या मतदारसंघात आघाडीच्या आमदारांना जरांगे अर्थात मराठा फॅक्टर घातक ठरणार आहे, कुणाचा पराभव होऊ शकतो आणि ठाकरे पवारांना लोकसभेला मलिदा हाती लागला पण विधानसभेला मराठा फॅक्टर त्यांना कसा भोवणार, चला तर जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील हे पवारांनी चाबी लावून सोडलेलं खेळणं आहे अशा आशयाचे आरोप जरांगे विरोधी नेत्यांनी अर्थात पवार विरोधी नेत्यांनी केलेले आपण बघितले. जरांगे पवारांचा माणूस आहे हे सिद्ध करण्यासाठी विरोधकांना पुरावा म्हणून मदत मिळाली ती लोकसभा निवडणुकीच्या निकालाची. महादेव जानकर पराभूत झाले, पंकजा मुंडे पराभूत झाल्या, चंद्रकांत खैरे पराभूत झाले, असे ओबीसी अनेक नेते पराभूत झाले आणि मराठा खासदार निवडून आले. युतीची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली तर आघाडीला घवघवीत यश मिळालं. त्यामुळं जरांगे पाटील हे युतीचे विरोधक आहेत, भाजपाचे विरोधक आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे विरोधक आहे असं चित्र तयार झालं किंवा तयार केलं गेलं. किंवा ज्यांना ज्यांना आपली राजकीय पोळी जरांगेंच्या मार्फत भाजून घ्यायची होती त्यांनी जरांगेंना भाजपा विरोधी दाखवण्याची एकही संधी सोडली नाही आणि त्यामुळं जरांगेंमुळं आघाडीचा फायदा झाला हे नाकारून देखील चालणार नाही. युतीला जरांगे फॅक्टर, फेक नेरेटिव्ह, उशिरा उमेदवारांच्या नावाची घोषणा आणि जागा कुणाला सोडायची यावर लवकर न झालेले निर्णय त्यामुळं देखील नुकसान झालं. जरांगेंमुळं आघाडीचा फायदा झाला खरा, मात्र आघाडीची खरी कोंडी पहिल्यांदा तेव्हा झाली जेव्हा विधानसभेच्या अधिवेशनात सर्वपक्षीय बैठक मराठा आरक्षणाबाबत बोलावली गेली आणि विरोधी पक्ष त्याला गैरहजर राहिला. यावरून वाद देखील सभागृहात झाला होता. आता खऱ्या अर्थानं Jarange factor fifty fifty percent झाला आहे, कारण महाविकास आघाडीतील घटक असलेल्या शरद पवार आणि नाना पटोले यांनी आता मराठा आरक्षणावरील त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राज्यात ठिकठिकाणी मराठा आरक्षण आंदोलकांनी केली आहे. कुर्डुवाडी येथे मराठा आंदोलकांनी त्यांची गाडी अडवून त्यांना आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. तिथे शरद पवारांनी काहीही उत्तर दिलं नाही. तर पुढे बार्शी येथील त्यांच्या सभेत त्यांना काळे झेंडे दाखवून आरक्षणावर घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी देखील शरद पवारांनी भाषण सुरूच ठेवून या मागणीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे संतप्त मराठा युवकांनी अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे नाना पटोले नांदेड येथे आले असताना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे की नाही याबाबत काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये काँग्रेसच्या बैठकीत घोषणाबाजी केली आणि त्यामुळं जरांगे अर्थात मराठा फॅक्टर आता काँग्रेस राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या अंगलट येणार असं दिसतंय. आणि तसं जर झालं तर कोणते मतदारसंघ आहेत जिथे जरांगे अर्थात मराठा फॅक्टर चालू शकतो आणि आघाडीच्या आमदारांचा पराभव होऊ शकतो, चला तर बघूयात. आणखी एक सांगायचं राहिलं, आघाडीतील घटक उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंनी देखील आरक्षणावर आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाहीये.
ते आघाडी सरकारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यांच्याच काळात मराठा समाजाचे आरक्षण कोर्टात टिकू शकलं नव्हतं. सरकारने चुकीची भूमिका घेतली असा युतीच्या नेत्यांचा आरोप होता. चला तर आता विषयाकडे वळूयात आणि बघूयात की ठाकरे काँग्रेस व पवारांना जरांगे फॅक्टर कसा भोवणार आणि आघाडीचे कोणते आमदार या फॅक्टरमुळे पराभूत होऊ शकतात. दोन हजार एकोणीसला छप्पन टक्के मराठा मतदारांनी भाजप आणि मित्रपक्षांना पसंती दिली होती, तर एकोणचाळीस टक्के मतदारांनी काँग्रेस आघाडीला पसंती दिली होती आणि त्यामुळं तेव्हा युतीचा दणदणीत विजय झाला होता. मराठा मतदारांना सोबत घेणं हे तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मोठं आव्हान होतं. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं समोर ठाकलेलं आव्हान त्यांनी आरक्षणाचा निर्णय घेऊन त्यावेळी पेललं होतं आणि आता पुन्हा एकदा तोच मुद्दा हा राजकीय मुद्दा झालेला आहे. जालना विधानसभा मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्रबिंदू जालना. जालना विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, तर ही जागा पारंपरिक महायुतीत शिवसेनेची असल्याने अर्जुन खोतकर देखील याच जागेसाठी अग्रणी आहेत. कैलास गोरंट्याल सध्या काँग्रेसचे आमदार आहेत आणि त्यांना मराठा फॅक्टर यावेळी अडचणीचा ठरू शकतो. दुसरा मतदारसंघ आहे घनसावंगी विधानसभा मतदारसंघ. गेल्या पंचवीस वर्षापासून राजेश टोपे हे घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा गड मानला जातो. मात्र मराठा आरक्षणाबाबत शरद पवार यांनी भूमिका स्पष्ट केली नाही तर राजेश टोपेंचा विजयरथ या ठिकाणी रोखला जाऊ शकतो. जालन्यामध्ये युतीला सुद्धा अडचण आहेच बरं का. बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. बदनापूर मतदारसंघामध्ये मनोज जरांगे यांचा प्रभाव असल्यामुळं नारायण कुचे यांची आगामी विधानसभा निवडणुकीत कसोटी लागणार असल्याचं बोललं जात आहे. मराठा कुणाला साथ देतो हे पाहणं या मतदारसंघामध्ये महत्त्वाचं असणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा मराठा फॅक्टर महत्त्वाचा आहे. ठाकरेंचे कैलास पाटील एकनिष्ठ शिवसैनिक इथे आमदार आहेत आणि त्यामुळं ठाकरेंची मराठा आरक्षणाबाबत भूमिका काय असेल आणि त्याचा किती परिणाम धाराशिव विधानसभेत दिसतो हे पाहणं देखील दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचं ठरणार आहे. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे परभणी. परभणीत लोकसभेला आपल्याला मराठा फॅक्टर जोरदार दिसला. महादेव जानकर यांचा पराभव झाला. संजय उर्फ बंडू जाधव ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार विजयी झाले. मात्र विधानसभेला मराठा समाजाने पाठ फिरवली तर परभणी विधानसभेचे आमदार राहुल पाटील यांना निवडणूक जड जाऊ शकते. शिराळा विधानसभा मतदारसंघ, अशोक पवार या ठिकाणी आमदार आहेत शरद पवार गटाचे. पवारांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट केली नाही तर त्यांना यावेळची विधानसभा निवडणूक ही अडचणीची ठरू शकते. साताऱ्यात सर्वाधिक टक्केवारी आहे मराठा समाजाची, त्यामुळं सातारा लोकसभेतील कराड उत्तर हा मतदारसंघ ज्याचे आमदार आहेत बाळासाहेब पाटील, पवारांच्या अर्थात राष्ट्रवादीच्या भूमिकेमुळे यांना देखील अडचण जाऊ शकते या विधानसभा निवडणुकीत. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये तर मराठा ओबीसी वाद किती टोकाला गेला होता हे आपण लोकसभेला पाहिलं आणि त्यामुळं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर बीड विधानसभेचे आमदार यांना देखील मराठा फॅक्टर विजयासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे यावेळच्या विधानसभेला. साकोली विधानसभेचे आमदार नाना पटोले यांच्यावर देखील दबाव आहे की त्यांनी त्यांची भूमिका मराठा आरक्षणाबाबत स्पष्ट करावी आणि त्यामुळं मराठा फॅक्टर त्यांना देखील त्रासदायक ठरू शकतो. मराठा समाजाला आता समजलंय की आघाडीमधील नेते मराठा आरक्षणाच्या वादाचा फायदा घेऊन आपली राजकीय पोळी भाजत आहेत आणि त्यामुळे भूमिका स्पष्ट करा, नाहीतर विधानसभेला तुमचेही आमदार पाडू असा तीव्र असंतोष मराठा समाज व्यक्त करतोय. आता तुम्ही म्हणाल की सगळे आमदार आघाडीचेच पडणार का, तर नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण युतीचे कोणते आमदार पडू शकतात, युतीला कोणत्या मतदारसंघामध्ये धोका आहे ते देखील सविस्तर जाणून घेणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओबाबत तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि शरद पवार व ठाकरेंना मराठा फॅक्टर लोकसभेला पचनी पडला पण विधानसभेला भोवणार का ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या मतदारसंघामध्ये मराठा फॅक्टर आणि मराठा समाजाचं गणित कसं असेल ते देखील नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी Marathi Mandaliवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.